माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज बॅग दाखवणारे 12 इंच रुंदी आणि उंची 8.5 इंच अशा पद्धतीने मी घेतलेली आहे. तर मागच्या साईडला बघा मी कॅनव्हास लावलेला आहे. तर हा मी थोडासा जाड कॅनव्हास लावलेला आहे. कॅनव्हासचे पण प्रकार असतात, अस्तर पण घेतलेलं आहे आणि कॅनव्हासला कसं पूर्ण चारी बाजूने शिलाई मारून घेतली. त्यानंतर झीप घेतली बघा. आता झीप पण 12 इंचाची मी घेतली. त्याचबरोबर बघा ह्याचे आपल्याला दोन भाग जी चैन आहे त्याचे दोन भाग करून घ्यायचे आणि दोन भाग करून घेतले की त्याला आपल्याला बघा मेन फॅब्रिकवर अशा पद्धतीने उलटी ठेवायची. बघा जी झीप आहे ती आपल्याला उलटी ठेवायची बघा. त्याच्याबरोबर त्याच्यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि अस्तरवर अशा पद्धतीने तिन्हीला पण आपल्याला टीप मारून घ्यायची. तर बघा मी तुमच्यासमोरच टीप मारते, म्हणजे कसं तुम्हालाही समजायला सोपं जाईल आणि कळेलही लवकर. तर बघा इथे मी तिन्हीला धरून टीप मारलेली आहे. तर अशा पद्धतीने तिन्हीला सुद्धा धरून टीप मारलेली आहे. त्यानंतर आपल्याला असं पूर्ण फोल्ड करायचं आणि पुन्हा आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची. तर इथे मी दाब शिलाई पण देऊन घेते. बघा पूर्ण दाब शिलाई करून घेतली. त्याच्यामुळं काय होतं, आपली जी रनर आहे, जी चैन आहे ते आपली म्हणजे ह्याच्यामध्ये कापडामध्ये अडकत नाही आणि फिनिशिंगलासुद्धा आपली जी बॅग आहे ती छान दिसते. तर ही बॅग तुम्ही कशाला पण यूज करू शकता, अगदी लहान मुलांच्या किंवा तुमचं मेकअपचं सामान ठेवायला किंवा लहान मुलांचे एकदम आपण घरात पेन्सिल वगैरे ठेवतो त्यासाठी सुद्धा तुम्ही ही बॅग यूज करू शकता. तर बघा आता मी रनर टाकून घेते. रनर बघा अशा पद्धतीने आपल्याला रनर टाकून घ्यायचं आहे. तर मी बघा रनर अशा पद्धतीने आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि दोन्ही एकत्र धरून आपल्याला वळून घ्यायचं आहे. आता हे मी एका साईडने पुन्हा काढून दुसऱ्या साईडने घालते, कारण त्यांनी काय होतं की आपल्याला जी नंतर शिलाई शेवट मारता येते ते त्यांनी आपली जी झीप आहे ती खालीवर होत नाही, म्हणून एका साईडने आपल्याला बंद ठेवायची असते. तर इथं हे बघा मी इथे अशा पद्धतीने लावून घेतलं आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला हे पूर्ण अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा एकत्र असं सगळं एकत्र आलं पाहिजे आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर 1.5-1.5 इंचावर मी इथे मार्किंग करून घेते. तर बघा उंची आणि रुंदी 1.5-1.5 इंच घ्यायचं आहे. बघा इथे पण 1.5 इंच आणि अशा पद्धतीने आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा ह्या दोन्ही साईडला आपल्याला 1.5-1.5 इंचावर करून घ्यायचं आहे.
बघा आता हे मी कट करून घेते. आता कट करायला थोडंसं मला म्हणजे कात्री जड जाते, कारण कॅनव्हास तेवढं जाड आहे त्याच्यामुळं कात्री जड जाते. तुम्ही ह्याच्यामध्ये जर रबर सीट वापरलं तरी उत्तमच आहे, कॅनव्हास वापरलं तरी उत्तम आहे. म्हणजे फोम वापरलं तर ते फोमचं काय होतं, जी फिनिशिंग असते ती फोमची फिनिशिंग राहत नाही, लूजपणा पडतो. तसं कॅनव्हासने आणि रबर सीटने कडकपणा येतो. तर बघा इथे अशा पद्धतीने मी कट करून आणि अशा पद्धतीने टिप मारून घेते. आता बघा सगळीकडे टिप मारून घेणार आहे. बघा आता आपल्याला हे पूर्ण साईडने आपल्याला टिप मारून घ्यायची, फक्त जे कॉर्नर आहे तेच आपल्याला ठेवायचे अशा पद्धतीने पूर्ण, आणि एक्स्ट्रा जर थोडंसं राहिलं असेल तर ते आपल्याला कट करून टाकायचं आहे. तर इथे बघा मी पहिलं ह्या साईडला टिप मारून घेते, का इथली जी आपली मेन फॅब्रिकची फिनिशिंग आहे ती बाहेरच्या साईडने तरी कमीत कमी म्हणजे व्यवस्थित दिसायला पाहिजे त्यासाठी. तर बघा इथे सुद्धा मी अशा पद्धतीने टिप मारून घेतली. आता इथे सुद्धा थोडासा कॉर्नर बाहेर आलेला आहे एक्स्ट्राचा, तो सुद्धा मी असा कट करून घेते. त्यानंतर बघा इथे आपल्याला आता जे अस्तर आहे तिथे आपल्याला थोडंसं म्हणजे 3 ते 4 इंच थोडंसं असं रिकामं ठेवायचं. बघा अशा पद्धतीने अर्धवटच टिप मारायची आणि रिकामं ठेवून द्यायचे, कारण तिथून आपल्याला जी आतली साईड आहे ती आपल्याला बाहेरच्या साईडला काढण्यासाठी. तर बघा इथे कॉर्नरला सुद्धा मी अशा पद्धतीने व्यवस्थित करून टिप मारून घेतली. बघा जे कॉर्नर होते ते आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने धरून टिप मारून घेते. त्यानंतर हे सुद्धा आपल्याला टिप मारून घ्यायचे. हे बघा चारही बाजूला मी टिप मारून घेतली. त्यानंतर जिथे आपण ओपन ठेवलं होतं तिथून आपल्याला काय करायचं आहे, जी आतली साईड आहे ती तिथून आपल्याला बाहेर काढायची. बघा इथून मी पहिलं आपल्याला झीप ओपन करून मग ती आतली साईड बाहेर काढायची, त्याशिवाय ती निघत नाही. झीप म्हणजे जी चेन आहे ती उघडी करायची आणि तिथून आपल्याला आतली साईड बाहेर काढून घ्यायची. तर हे बघा मी अशा पद्धतीने आतली साईड पूर्ण बाहेर काढून घेते, कारण इथून जरा थोडंसं कडक जाते, कॅनव्हास तेवढं कडक आहे त्याच्यामुळे तेवढं म्हणजे ओपन करायलासुद्धा तेवढं कडक जाते. तर बघा तिथूनच आपल्याला हात घालून हे करायचं आहे, म्हणजे आतमध्ये व्यवस्थित कोपरे ते बाहेर काढायचे आहेत. बघा हे कानेकोपरे जे आहेत ते व्यवस्थित कात्रीच्या सहाय्याने किंवा बोटाच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बाहेर काढू शकता व्यवस्थित. त्यानंतर त्यानंतर बघा इथे जे आपलं रिकामं राहिलं होतं बघा, आपण जे थोडंसं शिलाई मारण्यासाठी ठेवलं होतं तिथं मारून घ्यायची आपल्याला शिलाई. तर इथे बघा व्यवस्थित धरून मी टीप मारून घेतली. तर इथे पूर्ण आपली टीप मारून झालेली आहे. तर इथे मी पूर्ण टीप मारून घेतली आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे अस्तर आतल्या साईडला अशा पद्धतीने ढकलून द्यायचे. बघा हे आतल्या साईडला अशा पद्धतीने घातले तर पूर्ण आपली बॅग अशी रेडी झालेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मेकअपचं सामान किंवा मुलांची लहान पेन्सिल वगैरे सगळं ठेवू शकता. म्हणजे एकदम आपण घरामध्ये स्टोअर करतो अशा पद्धतीची ही बॅग आहे. तर बघा, आणि तुम्हाला जर विकायची असेल तरी तुम्ही ती विकू शकता आणि खूप छान अशी झाली आहे बघा. आणि व्यवस्थित अशी मार्केटमध्ये जशी मिळते त्याच पद्धतीची ही झालेली आहे. कुठेच आपल्याला शिलाई वगैरे दिसत नाही. पूर्ण चारी बाजूने आपली पूर्ण व्यवस्थित झालेली आहे. हे बघा, तर ही बॅग झालेली आहे आपल्याली. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये आणखी एक कप्पा करायचा असेल तरी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.